नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर, अकोला आणि नागपूर अशा तीन जिल्ह्यांमधून कनिष्ठ लिपिक आणि कला शिक्षक यासाठी जाहिराती आलेल्या आहेत. या तीनही जाहिरातीमधील पदे शंभर टक्के अनुदानित आहेत. या जाहिरातींची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे बहुउद्देशीय ग्राम शिक्षण प्रसारक व संस्था परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, पिंपरणे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे लिपिक पदासाठी जागा भरणे आहे. आमच्या संस्थेत लिपिक क्लार्कची एक जागा भरणे आहे. आवश्यक पात्रता पदवीधर, अकाउंट, ऑडिट तसेच संगणकातील ज्ञान आवश्यक आहे. योग्य संभाषण कौशल्य, हुशार, स्मार्ट व्यक्तिमत्व असलेला उमेदवारांनी चोवीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत वरील पत्त्यावर आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करावे. टीप: सदर जागा पहिले सहा महिने संस्थेमार्फत संस्था पातळीवर भरली जाणार आहे. योग्य उमेदवाराला पुढे अनुदानित शासकीय जागेवर संधी उपलब्ध होऊ शकेल. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे असीम आझाद एज्युकेशन सोसायटी, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम द्वारा संचालित प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कला विज्ञान, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला ही अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहे. येथे शासकीय निर्णयानुसार खालील पद भरायचे आहे. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी व M S C I T उत्तीर्ण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला आणि हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस शनिवारला ठीक अकरा वाजता शमीम आझाद एज्युकेशन सोसायटी, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम संस्थेच्या कार्यालयात उपस्थित राहायचं आहे. तुम्ही या पदासाठी जर पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तिसरी जाहिरात आहे एकता बहुउद्देशीय एज्युकेशन सोसायटी अल्पसंख्याक संस्थाद्वारा संचालित जीवन रक्षा मतिमंद निवासी विद्यालय, पद्मानगर, नारी bus stop, MHADA colony road, Nari road, Nagpur या ठिकाणी रिक्त असलेले पद. पदाचे नाव आहे कला शिक्षक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता माध्यमिक अथवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र, हस्तव्यवसाय कला, संगीत, नृत्य, संगीत महाविद्यालयाची पदवी अथवा पदविका, I T I. वेतनश्रेणी एस दहा प्रमाणे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत. पात्र उमेदवारांनी उपरोक्त पत्त्यावर मूळ कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह मंगळवार दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता दिलेल्या क्रमांकावर संपर्क करायचा आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे अवश्य संपर्क करायचा आहे.
तर अशा प्रकारे आपण तिन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर भरपूर जाहिराती असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण दोन्ही चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.